बऱ्याच जणांचे प्रश्न येत होते की तुम्ही नेहमी वेट लॉससाठी काहीतरी वेगळे ड्रिंक सांगत असता, तर PCODसाठी सांगा ना. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला PCOD असेल किंवा पाळीच्या काही तक्रारी असेल, प्रेग्नन्सी राहण्यासाठी प्रॉब्लेम येत असेल, तर हे ड्रिंक बेस्ट आहे. ते आहे मेथीच्या दाण्यांचं पाणी. अर्थात वेट लॉस ड्रिंक म्हणून देखील ते बेस्ट आहेच, परंतु PCOD सारख्या डिसिजेसवर ते खूप चांगलं काम करतं. अनेक न्यूट्रिएंट्सनी युक्त असतात, त्यात प्रोटीन्स, फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात, परंतु आयुर्वेदानुसार ते पित्त आणि उष्णता वाढवणारे असतात. त्यामुळे उपाशीपोटी मेथीच्या दाण्यांचं पाणी आपल्याला घ्यायचं नाही आहे, जर उष्णता असेल, पित्त असेल तर. त्यासाठी काय करायचं, रात्री झोपताना साधारण अर्धा चमचा मेथीचे दाणे तुम्हाला भिजत घालायचे आहेत आणि सकाळी उठल्यानंतर ते चांगले फुगतात, त्यातला कडवटपणा पण जातो. ते पाणी गाळून घ्यायचं आणि थोडंसं कोमट करून सावकाश घ्यायचं आहे आणि थोड्या वेळानंतर ते जे दाणे आहेत अर्धा तासानंतर चावून चावून खायचे आहेत किंवा स्प्राउट्समध्ये किंवा नाश्त्यामध्ये देखील तुम्ही ते टाकून खाऊ शकता. तर नियमितपणे तुम्ही साधारण 1 महिना हा प्रयोग करा.